Laksh coaching classes, better education equals a better nation. Laksh coaching classes, पहली से 12वीं सभी माध्यम के कोचिंग क्लासेस, स्टेट एवं सीबीएसई बोर्ड, सभी विषय के लिए स्पेशल हाईली क्वालिफाइड टीचर, सर्वश्रेष्ठ शिक्षा परिणाम, 100% रिजल्ट, विद्यार्थियों के लिए शिक्षा संपादन करने हेतु अच्छा वातावरण, संपूर्ण शिक्षा सामग्री के साथ आपके बच्चों का भविष्य बनाए और भी उज्जवल. हर हफ्ते test series, crash course, doubt session, extra classes, हर विद्यार्थी पर स्पेशल लक्ष्य दिया जाता. लक्ष्य कोचिंग क्लासेस, प्लॉट नंबर 76B, Hanuman मंदिर के सामने, सरस्वती नगर, भुसावळ. Mobile number 9765056434, 8390776272. Laksh coaching classes.
प्रभू श्री जय श्रीराम यांचा जन्मोत्सव संपूर्ण भारत देशात अतिशय आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या शृंखलेमध्ये भुसावळ शहरातील श्रीराम मंदिर या ठिकाणी देखील श्रीराम जन्मोत्सव अतिशय आनंदात आणि मंगलमय वातावरणात साजरा करण्यात आला. या जन्मोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये असंख्य नागरिक मोठ्या संख्येने यावेळी मंदिर परिसरामध्ये उपस्थित होते. श्रीराम उत्सवाच्या निमित्त या ठिकाणी कीर्तनाच्या देखील कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रभू रामचंद्राचा असलेला आपल्या जीवनात आदर्श अशा अनन्य विषयात कीर्तनाच्या माध्यमातून समाज जागृती करण्याचे कार्य कीर्तनकाराच्या माध्यमातून यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाला असंख्य नागरिक फार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जन्मोत्सव साजरा होत असताना यावेळी मंदिर परिसरामध्ये नवचैतन्याचे वातावरण निर्माण झालेले होते. आलेल्या सर्व मान्यवरांनी श्रीराम जन्मोत्सवाचा पाळणा हलविला व श्रीराम जन्मोत्सवानिमित्त एकमेकांना हार्दिक शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी आरती, भजन, कीर्तन, नामस्मरण अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन मंदिर परिसरात करण्यात आलेले होते. यावेळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते.